हॅलो, नमस्कार, मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आत्ता आलो आहोत Sweden मध्ये भारतातून. कालच तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल आणि अजूनपर्यंत जर तुम्ही व्हिडिओज बघितले नसतील तर सगळे बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो आज आलो आम्ही काल आणि इतकं दमलो होतो, इतकं दमलो होतो, तर आल्या आल्या काल जेवलो आणि पटकन झोपून घेतलं. आणि खरं तर आणि झालं असं आहे ना की जेव्हा आम्ही युरोपमधून भारतात गेलो होतो तेव्हा पण <coughs> जेटलॅग लागला होता आणि ह्या टायमिंगलाच आम्ही तिकडे उठायचो, Sweden च्या टायमिंगला. आणि आता तिकडून इकडे इतक्या दिवसानंतर आलो आहे ना, 3 महिने राहून, तर आता भारताचं टायमिंगच्या सवय बॉडीला सवय झालेली आहे. त्यामुळं त्या टायमिंगनुसार आता आम्ही इथे उठतोय. म्हणजे सकाळी आम्हाला आहे ना जवळपास 6:30, 6 वाजताच जाग आली आणि तिकडे तर खरं तर वाजले होते 9-10 वाजले होते तिथे. तर मग असा टायमिंग चेंज होतोय आणि हे थोडंसं सेट व्हायला थोडा वेळ लागेलच. तर चला, आजचा हा आमचा Sweden मध्ये आल्यानंतरचा पहिला दिवस आहे आणि सकाळी उठून बघतीये तर एवढी थंडी, बापरे, बाहेर खूप जास्त थंडी. बाहेरचं वातावरण तुम्हाला दाखवते मी आता. असं तुम्ही बघू शकता, एकदम असं धुकं झालेलं आहे आणि खूप जास्त थंडी आहे. <coughs> त्यामुळे दरवाजे खिडक्या तर उघडूच शकत नाहीये. आणि काल आल्यानंतर बॅग्स वगैरे ज्या आहेत तर त्या तशाच ठेवल्या आहेत. काल अजून सगळं आवरायचं बाकी आहे, कपडे वगैरे. फक्त मी जे भारतातून आणलं होतं गवती चहा आणि कढीपत्ता आणला होता, सो तो मग मी कालच रात्री काढून फ्रीजमध्ये व्यवस्थित ठेवून दिला डब्यामध्ये पॅक करून, म्हणजे कसं तो खराब पण होणार नाही, जास्त दिवस टिकेल. आणि बाकीचं मग अजून जे मसाले वगैरे आहेत ते सुद्धा काढायचे आहेत, ते व्यवस्थित लावायचे आहेत. भरपूर साऱ्या गोष्टी आहेत, एवढे बॅग्स भरून घेऊन आलोय, पण आता सगळं लावायला बराच वेळ जाणार आहे. घराची तशी साफसफाई मी घरूनच म्हणजे जातानाच केली होती, तसं मला फार असं काही करावं लागणार नाही त्याच्यासाठी, त्यामुळे घर क्लीनच आहे, पण परत एकदा क्लीन करायचं आहे. सो बऱ्याच गोष्टी आहे सगळ्या करण्यासारख्या. आणि आता आमचं सकाळचं आवरून झालेलं आहे, छान नाश्ता वगैरे झाला, विहिकाचं पण खाऊन झालंय. हो ना विहिका, हाय कर. <laughs> ती खेळती, तिथं चाललंय खेळणं. तर नाश्ता वगैरे झाला आणि आता मग म्हटलं की स्वयंपाकामध्ये काय करायचं, तर आता ग्रॉसरी तर नाही आहे घरामध्ये, ग्रॉसरी सगळी आणायला विक्रांत गेलेले आहेत. भरपूर सारी म्हणजे <coughs> आठवड्याभराची, 2 आठवड्याची अशी ग्रॉसरी घेऊनच यायला सांगितले मी, कारण थंडीत खूप जास्त बाहेर पडणं होत नाही ह्या अशा दिवसामध्ये इकडे. तर मग म्हटलं की जास्तच एकदम घेऊन या. आणि आता ते काय काय आणतायत ते तसं मी तुम्हाला सगळं ते आल्यानंतर दाखवेलच. तर चला आता मला करायची आहे खरं तर दोन्ही टाईमची मी बिर्याणी करून घेणार आहे, म्हणजे स्वयंपाकाचं टेन्शन नाही राहत संध्याकाळी. आणि मग मला बाकीचे जे बॅग्स वगैरे आहेत त्या पण आवरून घेते मी लगेचच. तर चला आता पटकन मी स्वयंपाकाची तयारी करते, विक्रांत येतच असतील. सो चला. आणि मला वाटतं इथून दिसत आहेत ते येताना तुम्हाला दिसत असतील की नाही माहीत नाही. मी एकदा तुम्हाला परत बॅक कॅमेराने झूम करून दाखवते. त्यांचं नाव काढलं आणि ते येताना दिसले बघा या रोडनी. सो इथे तुम्ही बघू शकता, विक्रांत सामान घेऊन चालत येत आहेत. <laughs> पप्पा आले विहिका? पप्पा ते बघ तिकडे आहेत, ते बघ बाहेर दिसले का तुला पप्पा? पप्पा दिसले? कुठे आहेत पप्पा?
पप्पा.
आवाज दे पप्पा.
पप्पा.
या.
या.
<laughs> तर विक्रांत मग अशी सामान वगैरे घेऊन घरी आले, जसं मी तुम्हाला दाखवलं. आणि त्याच्यानंतर मग आम्ही जेवण केलं दुपारचं. आणि दुपारचं जेवण वगैरे सगळं झालं. विहिका पण खाऊन झोपली आहे ती पण, कारण थंडीचं तिला पण खूप जास्त झोप येते आणि तिला आता थोडंसं वातावरण चेंज झालं आहे ना, तर त्याच्यामुळे तिला थोडीशी सर्दी पण झाली आहे. तर मग तिला छान झोपवलं आहे आता. आणि मग मी म्हटलं की आता ती झोपली तर मस्त व्यवस्थित सगळं सामान आवरून घ्यावं. आता पहिल्यांदा मी किचनमधलं सामान आवरते आहे, म्हणजे जे काही मी भारतातून जे <clears throat> मसाले आणलेले आहेत, काही चटण्या वगैरे आहेत, तर त्या सगळ्या आता मला ह्या सगळ्या डब्यांमध्ये भरून ठेवायच्या आहेत. सो तुम्ही बघू शकता, हे सगळे डबे जे आहेत रिकामे, तर हे मी काढून ठेवलेले आहेत आणि याच्यामध्ये मी भरून घेणार. आणि बाकीचे गवती चहा आणि जो कढीपत्ता आणला होता, तर तो मी फ्रीजमध्ये ठेवलेला आहे. सो तुम्ही बघू शकता, हा जो याच्यामध्ये कढीपत्ता आणि गवती चहा जो आहे ना, सील पॅक डब्यामध्ये ठेवलेला आहे, म्हणजे जेणेकरून हा बराच दिवस टिकेल, मला खराब नाही होणार. तर हा मी फ्रीजमध्ये ठेवून देते आता. सो चला, तर बाकीच्या ज्या गोष्टी आहेत, जसे काही मसाले आहेत, आणि मी हे सगळे मसाले तुमच्याबरोबर दाखवलेलेच आहेत, सगळे शेअर केलेले आहेत. आणि त्याच्याचबरोबर मी कॅलेंडरसुद्धा आणलेलं होतं, म्हणजे भारतातलं जे कॅलेंडर आहे ना, कालनिर्णय, सो ते कॅलेंडर आणलेलं आहे. कारण इकडे कॅलेंडर यांच्याप्रमाणे मिळतं, आपल्याकडे आपल्याप्रमाणे, आणि आपले जे सणवार असतात ते सगळे याच्यावरून कळतात. सो मग म्हणलं की बरं पडतं, प्रत्येक गोष्ट आपल्याला समजते कॅलेंडरवरून. तर मग मी म्हणलं की हे पण छान आणावं आणि आता याला मी बघणार आहे कुठे लावायचं आहे ते. सो हे लावून टाकूया नंतर. आणि बाकी सगळे जे मसाले आहेत ना, तर ते आता मी सगळे ह्या डब्यांमध्ये भरून ठेवणार. समजा जसं गोडा मसाला आहे आणि बरेचसे चिकन मसाला, बिर्याणी मसाला, सांबर मसाला, पावभाजी मसाला, असे सगळे मसाले मी आणलेले आहेत. आणि तुम्ही बघू शकता, एवढी पिशवी भरून मसाले आहेत सगळे. प्लस काही चटण्या वगैरे पण आहेत, जसे पाणीपुरी चटणी, शेजवान चटणी वगैरे अशा आणलेल्या होत्या. सो ह्या सगळ्या मी आता काही काही चटण्या आहेत त्या फ्रीजमध्ये सुद्धा ठेवायच्या आहेत. तर चला, मी हे पटकन भरून घेते आणि तुम्हाला सुद्धा दाखवते.
त्याच्यानंतर मी बेसन लाडूचं, सुहानाचं बेसन लाडूचं मिक्ससुद्धा आणलेलं आहे, तुम्ही बघू शकता. कारण घरामध्ये विहिका आणि विक्रांत दोघांना बेसन लाडू खूप आवडतात आणि मला हे सगळे मसाले घेताना तिथे दिसले हे बेसन लाडूचं मिक्स. फक्त आपल्याला याच्यामध्ये ना तूप ॲड करायचं आहे आणि तूप ॲड करून फक्त आपल्याला लाडू बनवायचे आहेत. इतकं सिम्पल आहे आणि दिसताना पण खूप छान दिसले की म्हणलं की आता हे घेऊन जाऊया. आणि त्याच्यानंतर आपले दलिया जो असतो म्हणजे लापसी जी असते तर ती विहिकाला वगैरे खायला पण चांगली असते, हेल्दी असते. सो त्याच्यामुळे मी हे पण आणलेलं आहे. आणि बाकी सगळे जे मसाले आहेत ना म्हणजे लाल तिखट, काश्मीरी लाल मिर्च वगैरे, तर हे आपल्याकडे छान मिळतात, पण इकडे ना त्या खूप जास्त तिखट पण नसतात आणि त्याची चव मला इथली फार आवडत नाही. सो त्याच्यामुळे ह्या ज्या गोष्टी आहेत ना ज्या आपल्या रेग्युलर आपल्या इंडियन सगळ्या जेवणामध्ये लागतात, सो त्या सगळ्या वस्तू मी आणलेल्याच आहेत. <coughs> बाकी इथे तर मिळतातच, पण आपली टेस्ट आणि तिकडची टेस्ट ही खूप वेगळी असते. त्याच्यानंतर लिंबाचं लोणचं वगैरे पण आणलेलं आहे. आणि खरं तर तीन लोणचे मी आणलेले आहेत, म्हणजे 2 कैरीचे लोणचे आहेत हे कैरीचं, आणि हे लिंबाचं गोड लोणचं आहे जे मला खूप आवडतं. सो मग मी माझ्यासाठी हे घेऊन आलेले आहे. आणि बाकी हे पाणीपुरीची चटणी आहे, ही भेळपुरीची चटणी आहे आणि ही शेजवान चटणी आहे. सो अशा चटण्या मी घेऊन आलेले आहे. तर चला आता हे सगळं मला ह्या चटण्या ज्या आहेत या फ्रीजमध्ये ठेवते आणि बाकी हे मसाले पण भरून घेते.
तर आता ह्या सगळ्या गोष्टी भरून झालेल्या आहेत. म्हणजे तुम्ही बघितलंच असेल, सगळ्या ह्याच्यामध्ये मसाले भरलेले आहेत सगळ्या बरण्यांमध्ये आणि त्याच्यावर आहे ना कुठला मसाला समजावा यासाठी इथे लिहून पण ठेवलेला आहे मी. आता हा गोडा मसाला भरला आहे, तिथे गोडा मसाला आहे. त्याच्यानंतर काश्मीरी लाल मिर्च आहे, तर ते त्याच्या इथे लिहून ठेवलेलं आहे. प्लस चटपट मसाला जो होता आंबारीचा तो आणलेला होता, तर तो इथे लिहून ठेवलेला आहे. असे बरेचसे जे मसाले भरलेले आहेत त्याच्यावर कळावे आपल्याला म्हणून लिहून ठेवलं आहे. आणि बाकीचं ह्याच्यामध्ये ना जे छोटे मोठे मसाले असतात ना, जसे चाट मसाला आहे, कच्ची दाबेली मसाला आहे, जिरा पावडर आहे, तर हे छोटे छोटे पॅकेट्स मी अख्ख्या एका डब्यामध्ये तसेच भरून ठेवलेले आहेत. सो आणि त्याच्यावर पण नावं आहेत, म्हणजे जेणेकरून मला कळेल. म्हणजे अख्खे बॉक्स ठेवण्यापेक्षा मग मी हे असेच ठेवते याच्यामध्ये. आणि बाकी असे दोन बरणे आहेत. आता याच्यामध्ये मी लिंबाचं लोणचं भरलं आहे, बाकीचे अजून एक बरणी आहे त्याच्यामध्ये मग मी इथे हे कैरीचं लोणचं भरून ठेवेल. आणि मग ते व्यवस्थित राहतात एकदम काचेच्या बरणीमध्ये आहे म्हणल्यावर. तर चला आता सगळं भरून झालेलं आहे आणि बाकीचे हे जे मसाले आहेत ना, हे जसे जसे लागतील तसे तसे मी भरून ठेवेल किंवा त्याचा वापर करेल. पण आता सध्याला तरी एवढे लागत होते, मग मी ते भरून ठेवलेत. तर चला आता पटकन हे झालेलं आहे आणि आता मला बॅगसुद्धा आवरायची आहे, तिथले कपडे आहेत, सो ते पण आवरून घेते आणि नंतर बोलते तुमच्या. आता आमचे जे 3 बॅगमधले जे कपडे होते, माझे, विक्रांतचे आणि विहिकाचे, सो हे सगळे कपडे मी आता काढून ठेवले होते, ते आता भरून ठेवलेले आहेत. आणि खरं तर भारतातूनच मी आहे ना अशा बास्केट्स घेऊन आले होते. तुम्ही बघू शकता इतक्या सुंदर बास्केट्स मिळाल्या ना मला तिकडे. तर त्या बास्केटमध्ये सगळे मी कपडे ठेवलेले आहेत. म्हणजे जे नवीन कपडे आहेत हे मी वॉर्डरोबमध्ये ठेवलेले आहेत आणि जे वापरायचे रोजचे वापरायचे कपडे आहेत ना, सो ते मी आता ह्या सगळ्या बॉक्समध्ये व्यवस्थित छान घडी घालून ठेवलेले आहेत. आणि एका ह्याच्यात माझे आहेत, एका ह्याच्यात विक्रांतचे आहेत. आणि विहिकासाठी सुद्धा असे बॉक्स घेतलेले होते मी, तुम्ही बघू शकता हे असे ओपन वाले बॉक्स आहेत. सो हे असे बॉक्स घेतलेले होते. तर ह्या बॉक्समध्ये पण विहिकाचे कपडे एकदम व्यवस्थित बसतात, ते छान मी आता रोल करून ठेवलेले आहेत. तर असे 2 बॉक्स मी आणले होते. तर एका याच्यात तिचे सगळे नवीन कपडे आहेत जे वॉर्डरोबमध्ये ठेवलेले आहेत आणि ह्या याच्यामध्ये जे आहेत ना हे सगळे तिचे वापरायचे कपडे आहेत. तर हे छान जे धुवायचे कपडे होते ते सगळे धुवून वगैरे मी आता याच्यामध्ये ठेवलेले आहेत. आणि चला मस्त आता बॅग वगैरे सगळ्या आवरून झालेल्या आहेत. आणि खरं तर हे खूप मोठं काम आता माझं झालेलं आहे. म्हणजे बॅगेतलं जे भारतातून आणलेलं एवढं सामान होतं ना, ते जिथल्या तिथं लागलेलं आहे, व्यवस्थित कपडे पण ठेवून झालेले आहेत, त्यामुळे खरंच खूप छान वाटतंय. तर चला आता विहिका आणि विक्रांत पण आराम करतायत छान. तर आता माझं आवरून झालंय, तर मी पण छान आराम करते आता थोडा वेळ. तर मग आमची दुपारची छान झोप झाली, मस्त आराम झाला. आणि आता वाजलेले आहेत बरोबर संध्याकाळचे 6 आणि विहिका पण उठली हो ना. विहिका हाय.
हाय कर, हाय कर ना. <laughs> तर आता वाजलेले आहेत संध्याकाळचे 6 आणि आता इतकी जास्त थंडी आहे ना, तर मस्त थंडीमध्ये चहा घ्यावा असं वाटतोय गरमागरम. आणि त्यासाठी मी इथे आता चहा ठेवलेला आहे. आणि इकडे बस, इथे बस. हाय हाय. तर चहा ठेवलेला आहे. आणि सकाळी जसं मी म्हणलं की विक्रांत ग्रॉसरी घ्यायला गेलेले होते आणि ग्रॉसरी घेऊन आले. तर त्याच्यापैकी बाकी काही थोडीफार ग्रॉसरी आहे जी इंडियन ग्रॉसरी स्टोअरमधूनच मला घ्यायची होती. सो नको ही का नको, इकडे बस, इथे बस, इथे बस खाली. तर मग म्हणलं की एवढ्या थंडीत जाण्यापेक्षा ऑनलाईनच मागवावा. ऑनलाईनसुद्धा इथे ग्रॉसरी येतात. तर मग मी म्हणलं की आज बघूया ट्राय करून. मी कधीच मागवलेलं नाही आहे, मी हे फर्स्ट टाईम मागवते आहे. तर आता येईल ती थोड्या वेळामध्ये, तसं आल्यावर मी तुम्हाला दाखवेलच. आणि आता आम्ही पिणार आहोत मस्त चहा. हो ना का चहा? <laughs> तू चहा करते का? चहा करते का तू? चहा करायचा करते? आणि कोणाला देणार? पप्पांना देणार का तू चहा? पप्पांना चहा द्यायचा का आपण? द्यायचा. चल तर चला आता पटकन आम्ही चहा घेतो आणि नंतर बोलते तुमच्याशी. सो आपण जी ग्रॉसरी मागवली होती, पंजाब ग्रॉसरी म्हणून ते स्टोअरचं नाव आहे आणि ते आपल्या घराच्या जवळच आहे. पण थंडी असल्यामुळे आम्ही गेलो नव्हतो. म्हणलं की मागवावं, बघूया बाहेर ऑनलाईनच. सो आलेली आहे ग्रॉसरी आणि आता विक्रांत गेलेले आहेत खाली घेण्यासाठी, ते पार्किंगच्या इथे थांबलेत. सो चला आता ते आले की तुम्हाला सुद्धा दाखवते मी आणि काय काय ग्रॉसरी मागवलेली आहे हे सुद्धा दाखवते. <laughs> भरपूर ग्रॉसरी घेऊन आलेले आहेत विक्रांत, तुम्ही बघू शकता. <laughs> काय दम लागला इथून येता येता.
थंडी पण आहे.
थंडी खूप आहे हो ना. एवढूच दरवाजा 2 मिनिटं जरी उघडा ठेवला ना तरी पण किती जास्त थंडी आहे. राहू दे विहिका, विहिका तुला नाही येणार, तुला नाही येणार उचलता. सो आता आपलं सगळं सामान आलेलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं असं काय मागवायचं होतं ना, सो सगळ्यात महत्त्वाचं असं जर काही मागवायचं होतं ते म्हणजे आपला आशीर्वाद आटा, म्हणजे जे आपले गव्हाचं पीठ असतं ते मागवायचं होतं. चपात्याच केलेल्या नव्हत्या काल आणि आज सुद्धा. तर आता छान पीठ आलेलं आहे आणि आता मस्त चपाती भाजी असं पूर्ण जेवण बनवणार आहे. त्याच्यानंतर मी मागवलेले आहेत हिरव्या मिरच्या, जे आपल्याला लुक म्हणजे इथला जो ग्रॉसरी स्टोअर आहे स्वीडिश, तो तिथे आपल्यासारख्या हिरव्या मिरच्या मिळत नाही, तर इंडियन ग्रॉसरी स्टोअरमध्येच त्या मिळतात. सो तिथून मी हिरव्या मिरच्या मागवलेल्या आहेत. त्याच्यानंतर ही शेवई मागवलेली आहे. त्याच्यानंतर इथे हे शेव मागवलेली आहे, जाड शेव. आणि विहिकासाठी ओट्स मागवलेले आहेत, जे तिला खूप जास्त हेल्दी आहे आणि तिला आवडतात सुद्धा, ती छान ओट्स खाते, तर त्याच्यामुळे ओट्स मागवलेले आहेत. गूळ मागवलेला आहे. त्याच्यानंतर रवा आहे, शेंगदाणे आहेत आणि छोले मागवलेले आहेत.
बाकी रेग्युलर आपले तूर डाळ, मूग डाळ आणि मखाना मागवलेला आहे, पोहे मागवलेले आहेत आणि बेसन पीठ मागवलेलं आहे. सो एवढं सगळं सामानाची डिलिव्हरी आत्ता झाली आणि खरंच खूप छान सर्व्हिस होती. मला वाटतं मी दुपारीच त्यांना ऑर्डर दिली आणि संध्याकाळपर्यंत ती आली सुद्धा. सो दरवेळेस आता मला जर काही मागवायचं असेल ना इंडियन ग्रॉसरी स्टोअरमध्ये, सो मी जाण्याच्या ऐवजी घरीच मागवेल. खूप छान सर्व्हिस देतात ते. तर चला, असा होता आजचा व्हिडिओ आणि आजचा व्हिडिओ हा मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you. ये इकडे चल, ये ना, बाय म्हणू आपण, ये. हो ये. आणि विहिका इथे खेळत होती हो ना विहिका? व्हिडिओ संपवायला लागला की लगेच आली विहिका. बाय कर, बाय. असं कर, थांब मी धरते हे. बाय कर.
Bye.
See you.
See you.
Flying kiss.